पिलू कसं बसतंय?
माकडाचा बाबा, माकडाची मम्मी. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी चाललेली आहे ह्या छुटकीच्या परीक्षेची तयारी. आज परीक्षा आहे आणि आत्ता अभ्यास करायला लागल्या.
त्या दोन्हीतलं ग्रेटर कुठलं आहे?
आणि ह्या आमच्या मॅडम म्हणजे ह्या तिच्या टीचर शिकवत आहेत तिला मॅथ्स.
थांबा, नीट बसतो, नाही तर मॅच शिरायचं नाही डोक्यात.
आणि हे जर आणि हे मॅथ्स बघितला तर आपल्या हे डोक्याच्या बाहेरच आहे मॅथ्स, कारण काही कळत नाही आपल्याला. हे कसली गणित म्हणतात त्याला रे.
मग तुम्ही तुम्ही येऊ नका ना, हे मी सांगणार आहे.
आणि आम्हाला स्कॉलरशिपला असली एक्झाम असायची आणि मी स्कॉलरशिपला फक्त एकदाच बसलेलो आणि ते पुस्त ते वरचं ते पुस्तक बघूनच आहे की नाही म्हटलं बास, हे आपल्या डोक्याच्या वरचं आहे.
तुम्हाला कुठला सब्जेक्ट चांगला जातोय आणि मॅथ्स आवडतोय की नाही हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
सांगा सांगा. आणि हे माझं किती बाळ माझं गोंडच दिसाले थंडीच्या वेळेस.
तुम्हाला मॅथ्स आवडत असेल तर
हां, सगळं फुटले की चायनीज झाले चायनीज. हां,
तुम्हाला मॅथ्स आवडत असेल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. पुणे अरे ते मोबाईलचा होल्डर मी तुला म्हणलो ते कुठं आहे?
ते बॉक्समध्येच ठेवलंय गणेश, कारण मी ते इलेक्ट्रिक वस्तू सगळ्या एकात ठेवलेल्या.
कुठल्या? अरे बघितले बॉक्समध्ये नाही आहे ह्या.
त्या मोठ्या पण बॉक्समध्ये बघितलंस लाईटच्या?
कुठल्या ह्या नाही आहे ह्या. हे मोठ्या ह्याच्यात ठेवतात ते. तर मित्रांनो मोबाईलचा होल्डर जो होता
कुठे ठेवलंय ते? त्या तिजोरीवर बघितलंस?
तिजोरीवर
तिचं ते आपलं वरच होतं की ते स्टँड त्याचं.
नाही, ते स्टँड
हा स्टँड त्याचं वरच आहे, स्टँडलाच आहे का बघ.
स्टँड दिलं नाही ते परत.
कुठं दिलायस ते रिंगच?
हां
रिंग कुठं दिलायस?
नाही दिलं. अरे दिले ते. तर मित्रांनो हा आमचा जुगाडू setup.
He took he took right and walk ten kilometre away
मी यासाठी हे सॉरी disturb होईल तुम्हाला. हे आता आता कसं जर समजा असं घेतलं आहे आपण आणि हात दुखा लागला तर काय करायचं, सरळ ट्रायपॉडनं असं ओपन करायचं आणि ठेवायचं असं, काम तमाम आहे की नाही.
go seven kilometre right. समज इकडं साऊथ आहे, साऊथ बाजू ह्या बाजू इकडं गेला तो
आता काय कळ प्रत्येक वेळी कसं आपण घेऊन फिरत नाही ना असं की हे, आणि मोबाईल असा धरला तर असं ते काय कळेल तिरका पण होतो.
गेल्यानंतर इकडं राईट येणार, राईट काढायचं नाही त्याला गुंडाळून कितीकडे जाणार तसं नसतं ते, इकडे कुठं असतात ना, ह्यांना गुंडलंय त्यालाच हे ऍड करायचं, थिटा ऍड झालंय बघायचं, थीटा ऍड
सरळ धरायचं असेल विषय संपला हे की नाही मित्रांनो. तुम्हाला एक सांगायचं होतं की कालच मी एक माईक मागवला आहे डी जे आयचा, जो मिनी माईक आहे. क्वालिटी एकदम जबरदस्त आहे. आणि काय व्हायला लागले की आमचे काय काय व्हिडिओमध्ये व्हॉईस क्लिअर येत नव्हते, त्यामुळं एक मला माईकची गरज होती.
कळलं?
आधी एक मी डिजिटेक घेतला होता, आधीच्या एक व्हिडिओमध्ये बोललो आहे मी, डिजिटेकचा माईक घेतला होता पण तो एवढा वर्क करत नव्हता.
समज असं पण लिहू शकतो, फाईव्ह
पण ह्यो हा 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 आता जो मी बोलतोय तो ह्याच माईकमधून बोलतोय.
एट
आता ह्याचा माईक मी ऑफ करून दाखवतो, म्हणजे तुम्ही कंपॅरिझन तुम्हीच सांगा याचं काय, आणि कमेंट बॉक्समधून सांगा की कुठला व्हॉईस जास्त क्लिअर आहे आणि क्रिस्पी आहे ते.
तर इथं काही किती ऍड केलंय? टू नाईन.
आणि आता जे मी बोलतोय ते विदाऊट माईकचं बोलतोय, आणि तर हा आवाज आणि तो आवाज कंपॅरिझन तुम्हीच सांगा की कसं वाटतंय ते, कुठलं बेटर आहे ते तुम्ही सांगा. आयफोनचा माईकसुद्धा खतरनाक आहे, जो मायक्रोफोन असतो तो. आणि पण आता कसा बॅकग्राऊंड नॉईज नसल्यामुळे ह्या माईकचा आणि ह्या माईकमध्ये जास्त का difference येत नसेल.
Change is coded as
जिथे background noise असतो म्हणजे वाहनं वगैरे जास्त असतात, पाठीमागे हॉर्नचे आवाज असतात तिथे हा माईक एकदम कडक काम करतो, कडक.
काल संगीत असल्यामुळं तिचा जरासा अभ्यास तिला जे अवघड जाते तिने टिक मार्क केली होती. आज सकाळ सकाळी मला विचारत होती, तर त्यामुळे जरा तिला वेळ होतोय.
फक्त एक क्वेश्चन झालं, फक्त एक क्वेश्चन.
त्यातनं पण एक राहिलाच क्वेश्चन तिला समजावून सांगायचा.
तर आज खूप लेट झालेला आहे, अभ्यास करत होतो ना त्यामुळे कळलंच नाही टाइम. आणि आज मम्मीचाही बर्थडे आहे.
आजीचा.
हां, अगं मी तिला मम्मीच म्हणते.
होय, मीना मम्मी म्हण ना मग.
हां, मीना मम्मीचा आज बर्थडे आहे आणि तिला विश करणार आहे, पण कधी करायचं मम्मा?
आता करायचं, फोन करायचा आता.
तू केलीस?
नाही अजून, कोणच नाही. तिघं पण एकदम करायचं आणि मगच लिहायचा.
कशी तयारी चालू आहे बघा.
नाहीतर पुढचं एक आणि मग शेवटचं वाचतेस आणि मग उत्तर हुडकत बसतेस. ओळीनं काय पहिला बघायचं, स्टेप बाय स्टेप लिहित जायचं. वाटल्यास कन्फ्युज होत असेल ना, पहिल्या लाईन मध्ये काय दिलं?
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
my dear mom, my beautiful mom,
my sixteen mom, my sixteen age वाली मॉम.
<laughs>
धन्यवाद. येस, तुम जियो हजारों साल.
और सा, हर साल हम, हम आपको कुछ गिफ्ट दे
और आप हमरे को रिटर्न गिफ्ट दे.
ये ये महत्वाचं आहे.
तुझ्या बर्थडे दिवशीच आले बघ.
Best of luck पिलू.
Thank you.
काय पाहिजे तुला?
मला
हा,
काय पाहिजे तुला? काजू म्हणतात तुला. ते व्हायरल झालं मी.
चाहिए, आप तीनों चाहिए.
हम है.
और कुछ नहीं चाहिए.
वा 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 वा
हम है लेकिन फिर भी और क्या चाहिए?
बाकी क्या कम है?
वा वा.
हम है तो क्या कम है क्या?
हाँ.
बर बर, चालते. ठेवू काय?
कुठं चालतंय?
चालते, आता शाळेला चालले तिकडे चालते.
होय पुणे मम्मी पण कॉमेडी करते.
मग मी उगाच कॉमेडी झालोय.
मोठी.
गणेश म्हणजे गणेश आहे.
खरंच घे, गणेश म्हणजे गणेश आहे.
होय.
म्हणून कॉमेडी मॅन पण गाठ पडलाय ना.
होय, खरंच की.
मला वाटलं तू म्हणशील
फोटो कुठं आहे?
होय.
नाही, मला वाटलं तू म्हणशील गणेश म्हणजे जादूगर आहे.
अगं बाई, हे काय भानगड आहे?
जादूगर नाही, कॉमेडी. कॉमेडी काय?
हा, जादूगर
कॉमेडी मॅन आहे.
कॉमेडी मॅन.
वाला कॉमेडी.
जादूगर असता का नाही पिण्या? मी बाबाला म्हणलं असतो आज ह्याची भाजी कर, आज त्याची भाजी कर, मग बाबा म्हणा छू म्हणत
हा, चू मंतर छू.
अरे त्याच्या त्याच्या जादूगर असता तर तुम्ही काहीतरी गाडी मागितला असता, बंगला मागितला असता. यांचं जादू मागितल्यावर काय, भाजी कर, स्वयंपाक कर.
स्वयंपाक
अरे त्या जादूगराचं काहीतरी ठेवा. <laughs> नाही सोड, जादूगर नाही आहे तरी पण काहीतरी ठेवा असतं तर काय हाल झाला असतं माझं. मित्रांनो <laughs> ए भाई मैं कहाँ गया हूँ.
असं चुटकी वाजवायचं घर साफ.
आईला अवघडच आहे.
जादूगरी काफी आहे.
हा. तर मित्रांनो आज आहे आमच्या मम्मीचा वाढदिवस, म्हणजे आमच्या सासूबाईचा वाढदिवस, आणि त्यामुळे आज स्पेशल असणार आहे.
ए ठेवतो, आवरा लागलोय.
तर बघा आज काय स्पेशल होतंय ते. स्पेशल आता त्यांनीच करणार, स्पेशल फक्त आम्ही स्पेशल करायला जाणार. <laughs> या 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 या, हमारे डैड आ गए, सुबह सुबह दर्शन हो गए भगवान के. आ जाओ आ जाओ. <laughs> थोड़ा सा पसारा गबाड़ा है, बैठो यहाँ पे, <laughs> एडजस्ट करके बैठो. लाडू खाणार का पप्पा?
नाही बाबा, नको.
गरज आहे तुम्हाला, आवडत नाही?
आ? काय वांग्याची भाजी करणार असले तर येतो मग. वांग्याची भाजी करणार असले तर येतो.
वांग्याची काय केलती?
केलती का? बर
एक्झाम आहे, पप्पांच्या पाया पड.
चालते चालते. ठेवू काय? लय मीटर पडाले तुमचं, ठेवतो. काय
<laughs>
काय करू माझं काय काम करायला तुम्ही येणार आहे का इथं?
तर मित्रांनो ह्यांचा आवरू दे, आपण पण आवऱ्या, लेट झालाय. मित्रांनो हे आमच्या इथून लहानपणी चालू की आम्ही लय खुश व्हायचो. तर मित्रांनो आज स्कूलमधून मी लवकर आलोय, कारण एडिटिंगमुळं आहे की नाही बरोबर बघा बारा वाजलेले आहेत. कारण डोळे जरा रखरखायला लागलेले आणि जरा कणकण आल्यामुळे म्हटलं स्कूलमधून आज लवकर घरी यावं आणि रेस्ट मिळेल जरा. माझ्यामुळं ह्या चुटकीला पण लवकर यावं लागलं, कारण तिला येताना मी जाणतोय. मला आता रेस्ट घेणार आहे. एडिटिंग करून असं झालं ना की डोळ्याला विश्रांती नाही आहे. माझं एडिटिंग, स्कूलचं एडिटिंग, क्लायंटचं एडिटिंग
मीच करतो निम्म एडिटिंग सांगायला.
आत्ता आत्ता करायला लागल्यास, लगेच बोलू नकोस, आत्ता आत्ता करायला लागल्यास.
मग करायला का नाही, मग मदत तर करायला की नाही?
हां
ते नाही नेट का चालू होईना?
काय माहित.
काय तर कर की गाणं.
अगं किती
ए नाही बाई,
हा तू आलं तर नेट चालू झालं.
अरे मग काय
नाही, मी आलो, तुला पेपर हातात दिलो म्हणून सुरू झालं.
तूच गांडल्यास.
येस, तुम्ही दोघं आला म्हणून चालू झालं.
हे हे बघ
हे का दाखवायलास मला?
काय दिवे लावले बघ.
फिफ्टी टिक केलं ना.
का नाही मग कसं मी हे करणार, आन्सर कसं ओळखणार मी?
बघ असं
असंच काय
विचार ना परत परत विचार परत विचार की तिला.
लास्टला केलंय.
मित्रांनो, आज जी एक्झाम होते, अकरा पन्नासला एक्झाम झाली आणि त्यामुळं मला पण बरं वाटत नव्हतं, म्हणून म्हटलं हिला घरी घेऊन यावं. माझ्यामुळे हिला पण घरी आणलो मी. आता मॅडम हिचा परत अभ्यास घ्यायला. हो मॅडम, आता अभ्यास घ्यायला का चेक करायला?
चुप काय
पिल्या, ए पिल्या, मम्मीच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन बघ, तिलाच काय कळना झाले.
हे कसं काय काढलीस मॅप्स?
पेननं काढले असेल तिने. मित्रांनो, आत्ता चाललोय मी झोपायला. आता मला कोणी उठवायला यायचं नाही.
अगं ते एस मॅपच असते की.
पुणे एक दोन तास तरी मला कोणी उठवायला यायचं नाही.
आणि मला उठू वाटलं तर उठवणार.
हां, उठवशील की सांगतो, एक गुच्छीच घालतो तुला आल्यावर.
नमस्कार मित्रांनो, राम राम. तर आज आजीचा बड्डे आहे आणि मामाला फोन लावून विचारायचं की काय करायचं, तिकडे यायचं की नाही.
तुम्हाला काम धंद काय आहेत का नाही? धारा काढत असते माहित नाही.
अरे ते काय करायचं विचारायला फोन केलोय.
कशाचं काय करायचं?
ते मम्मी मम्मीचाच बड्डे आहे ना.
काय माहित नाही तुम्हाला?
ओव्हर ऍक्टिंगची दुकान.
ए काय काय करायचंय बर्थडेच?
कशाच? कसं म्हणते तसं माझं काय नाही.
अरे तुझं काय नाही म्हणजे?
तू म्हणशील तसं.
अरे जाऊन आलास सांगोड्याला?
कुठं? आलो की जाऊन सकाळीच.
एकटाच गेलतास काय?
होय.
तर ही दोघं कशी निवांत टीव्ही बघत बसलात बघा. आणि बसलात कसं बघा. हे माकडाचं पिल्लू आमचं, माकडाचं पिल्लू कसं बसतंय?
मी माकडाच पिल्लू, माकडाचा बाबा, माकडाची मम्मी.
हुप हुप करा, हुप हुप हुप. यांचं असं चाललेलं असतंय. आणि माझं काय, माझं आपलं किचनमध्ये, आपल्याकडे कोण बघतंय, आपल्याला आपलं काम केलंच पाहिजे, आहे की नाही? हमरे को हेल्प करने के लिए कोई नहीं आता. तर आज मम्मीचा बर्थडे होता आणि प्लॅन केला होता आम्ही काहीतरी, पण जरा आमच्या दोघांची पण तब्येत बरी नाही आहे, गणेशची आणि माझी. आणि म्हणजे थंडीमुळं थोडं सर्दी आणि थोडं कणकण असल्यामुळं आणि थोडंफार मम्मीची पण बरी नाही आहे, त्यामुळे प्लॅन पूर्ण मी कॅन्सल केलेला आहे. नेक्स्ट टाइम कधीतरी बघू, असंच जर सगळेच चांगले असतील तर आहे आमचा प्लॅन बाहेर जायचा. काय म्हणतोस? कुठला पिक्चर बघायलायस? कुठला पिक्चर आहे?
Subhash Chandra Bose, the earth the forgotten unforgotten.
मला सोडून बघायला तुम्हाला काय वाटलं नाही बायकोसाठी थांबावं पिक्चर बघायला?
ये माझ्याला ह्यातनं काहीतरी घ्यायचं म्हणून बघायला.
मग मला तुला काय म्हणायचंय, मी विनाकारण बघतोय सगळं.
तू बिग बॉस बघतेस
अरे म्हणून नाही बघत आता मी.
बस, बघ ये एक आहे.
नाही म्हणलं लगे मुंडी फिरवली तिकडं, काय फरकच पडत नाही. नकोच आता मला. तर मित्रांनो, झोपेपर्यंत हिचं काय ना काय तर चालू असते, हिचं काय कधी संपत नाही. झालं का नाही पिल्या?
नाही अजून. डायमंड आणि मला लय आवडते म्हणून करत बसलोय.
आज होतंय काय?
होय, खरं किट लई असते बाई ह्याला. हे असते, हे एक मिळते, हे एक मिळते, परत हे मिळते आणि हे डायमंड मिळते आणि हे कार्ड मिळते.
हम्म.
काय मिळते तर असलं करून काय काय मिळते यात? काय शिकण्यासारखं आहे काय?
मज्जा मज्जा येते.
उगाच ते फॅन्सी आयटम, पोरांचं पैसे म्हणजे
त्याच्यावर मुलं ह्यालाच अट्रॅक्ट होतात, त्यांनी डोकं व्यवस्थित लावलंय.
हा, त्यांचं मार्केटिंग व्यवस्थित होते.
असं ते कुठेतरी मन रमवतात, हे महत्वाचं. टी व्ही मोबाईल बघण्यापेक्षा ॲटलिस्ट हे तरी चांगलंच आहे, हे का नाही पिल्या?
हम्म.
Yeah, that's right.
हां, अभ्यासापेक्षा तर हे चांगलंच आहे.
Yeah.
हां, या म्हणे या.
हम्म.
तर हा व्हिडिओ आपण इथंच संपवत आहोत. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. जर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
बघत राहा.
बघत राहा.
पा पा पा.
पा पा पा.